शक्ती आपण जी म्हणतो ती दिसत नसते. कारण उपोषण केल्यानंतर आमच्या हॉस्पिटलमध्ये जायचं, त्यांच्या घरातून डबा यायचा, या अदृश्य शक्ती होती की विनोद भैयाने कधी सांगितलं नाही. आणि विनोद भैया जर का या ठिकाणी उमेदवार राहिले असते तर आपल्याला कोणालाही किंतु परंतु करायची गरज राहिली नसती, बैठका सुद्धा घ्यायची गरज राहिली नसती. आपण आपल्या प्रेमाने मताने आपण स्वतःहूनच कामाला लागलो असतो, आपल्याला कोणाला आदेश घ्यायची गरज राहिली नसती. पण तसाच आदेश घ्यायची गरज आता आपल्याला पडू लागली, कारण नाही का आपल्या याच्यामध्ये मत मतांतर आहे कोणाकोणाचे. पण मला तर एकच ठामपणे वाटतं की मी आजपर्यंत मराठा समाजाचं काम केलंय आणि माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की मी मराठा समाजाचंच काम करावं, मग तो उमेदवार मराठाच असला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि आपण जे या ठिकाणी जो काही निर्णय घेणार आहोत तो आपण पत्रकार परिषदमध्ये सांगायचा का नाही सांगायचा तुम्ही ठरवा, पण काहीतरी असं ठोस घ्या की जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये काम येईल असा माणूस निवडून द्या. नाही तर मग आज तर नाही का सगळ्यांना माहिती आहे की बुवा दोन उमेदवार असे, अरे एक सातवी पास आहे आणि दुसरा नाही का 20 वर्ष आपण त्यांचा अनुभव घेतलेला आहे. 20 वर्षाचा अनुभव घेत असताना मुक्काम मोर्चा करणारे सुद्धा तेच होते आणि त्यांनी मुक्काम मोर्चावर एक शब्द सुद्धा त्यांनी काढलेला नाही की बाबा हे चुकीचं होतं का नाही होतं. आणि मग आज जर का मराठा समाजाचे लोक जर त्यांना म्हणत असेल की आम्ही याच्यासाठी त्यांना मतदान करू, पण माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना कधीच मतदान करणार नाही, कारण त्यांनी आमचा मुक्काम मोर्चा केला आणि ज्यांनी आम्हाला लाठीचार्ज केला, ज्यांनी आमच्या आया बहिणींचे रक्त काढलं, माझ्या घरात नसेल काढलं पण माझ्या परिवारातले माझ्या समाजातल्या आया बहिणांचे रक्त काढलेले असेल आणि उद्या माझ्यावर तशी वेळ आली तर माझ्यासाठी हा समाज माझ्या सोबत राहावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण काही जो निर्णय घेणार असाल तो आपल्याला सगळ्यांना मान्य असेल आणि आपण त्या हिशोबाने काम करूया. जय जिजाऊ, जय शिवराय.